नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची पहिली यादी प्रकाशित झालेली आहे. आता ही यादी कोणत्या गावाची, कोणत्या जिल्ह्याची, कोणत्या नगरपालिकेची आहे समजून घ्या. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, धुळे नगरपालिकेची पहिली पात्र यादी या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि अजूनसुद्धा याद्या येणार आहेत, त्या कुठे पाहायच्या हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, त्या अगोदर हे समजून घ्या, जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला असेल तर तुम्ही पात्र आहात का हे तुम्ही तुमच्या फोनवर त्या ठिकाणी ॲपमध्ये जाऊन पाहू शकता. आता ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे त्यांनी कुठे बघायचं, त्यासाठी या याद्या आहेत आणि ज्यांनी online form भरलेला आहे त्यांच्यासुद्धा याद्या या ठिकाणी लागणार आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या पात्र आणि अपात्र याद्या प्रत्येक गाव पातळी तसेच नगरपालिका या ठिकाणी प्रकाशित करण्यात येणार आहेत. सध्या धुळे नगरपालिका या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, धुळे नगरपालिकेची यादी या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे. ही यादी तुम्हाला पाहायची असेल तर गुगलवर या आणि इथे टाईप करा धुळे कॉर्पोरेशन. टाईप केल्यानंतर धुळे नगरपालिकेची वेबसाईट तुमच्यासमोर प्रकाशित होईल. त्या ठिकाणी क्लिक करून ही यादी तुम्ही डाउनलोड करू शकता. आता यापुढे ज्या ज्या जिल्ह्याच्या याद्या त्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला पाहायला भेटतील. आता ही धुळे जिल्ह्याची यादी असल्यामुळे धुळे जिल्ह्याच्या वेबसाईटवर या ठिकाणी पाहायला भेटत आहे. तर प्रत्येक जिल्ह्याच्या नगरपालिकेच्या वेबसाईटवर तुम्हाला अशा पद्धतीची याद्या पाहायला भेटतील. तर आता गाव पातळीवर गावाच्या ग्रामस्तरीय समिती असेल त्या समितीमार्फत वेळोवेळी याद्या प्रकाशित करण्यात येणार आहेत आणि त्यामध्ये काही त्रुटी असतील तर गावाच्या ठिकाणी ग्रामस्तरीय समितीमार्फत त्या त्रुटीचं दूर करण्यासंदर्भात ग्रामस्तरीय समितीमार्फत निर्णय घेतला जाईल. अशा पद्धतीने या योजनेची अंमलबजावणी होणार आहे. या योजनेची तुम्हाला वेळोवेळी माहिती हवी असेल त्यासाठी तुम्ही आपलं हे चॅनल बघू शकता. तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या योजनेविषयी किंवा लाडकी बहीण योजनेविषयी आणि इतर योजनेविषयी तुम्हाला वेळोवेळी माहिती भेटत राहील. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.